AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
इनरव्हील क्लब यांच्या वतीने रविवार पाच ऑक्टोबर रोजी रक्तदान शिबिर संपन्न झाले असून शिबिरामध्ये एकशे बारा जणांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचे उद्घाटन रक्तदाते संजय सहाणे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात रक्तदाते किरण वाजगे यांनी त्रेपन्नाव्या वेळी रक्तदान केले. याप्रसंगी क्लबचे अध्यक्ष समृद्धी वाजगे, उपाध्यक्ष सुजाता भुजबळ, खजिनदार ज्योती सोम सोमवंशी, पास्ट प्रेसिडेंट सविता खैरे, आदिशक्ती ग्रुपचे अध्यक्ष अंजली खैरे, स्मिता वाजगे, माधुरी चौधरी, डॉक्टर नंदिनी घाडगे, प्रगती नवले तसेच शिवनेरी ब्लड बँकेचे पदाधिकारी, रक्तदाते आदी मान्यवर उपस्थित होते. इनरव्हील क्लब वर्षभर विविध समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात. यापूर्वी वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, विविध पारंपरिक व सांस्कृतिक स्पर्धा, स्वच्छता अभियान याशिवाय दोन वेळा रक्तदान शिबिर आदी कार्यक्रम आयोजित केले होते. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी स्मिता वाजगे, प्रगती नवले व इनरव्हील क्लबच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव.
नमस्कार, मी किरण वाजगे. माझं हे त्रेपन्नवी वेळ आहे रक्तदानाची आणि मी या निमित्ताने सांगू इच्छितो की दर तीन महिन्यांनी मी रक्तदान करतो. मागच्या जुलै महिन्यात मी रक्तदान केलं होतं, त्याच्या आधी एप्रिलमध्ये केलं. आत्ता ऑक्टोबर महिना चालू झाला आहे. माझी ही त्रेपन्नवी वेळ आहे आणि मी सर्वांना असं आवाहन करतो की प्रत्येकाने वर्षातून कमीत कमी दोनदा तरी रक्तदान करावं. जर हेल्दी असेल तर तीन महिने तुम्ही करू शकता आणि कोणाचा तरी जीव जीव वाचू शकता, कारण रक्ताचा नेहमी तुटवडा भासतो. आपल्या आपल्याला माहिती की आपल्या भारताच्या लोकसंख्या भारताची ही जवळजवळ एक अब्ज आणि चाळीस कोटीच्या वर गेलेली आहे. त्यामुळं कुठे ना कुठे रक्तदान लागतच असतं. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे, रक्तदान करा. धन्यवाद.
इनरव्हील क्लबच्या मार्फत आज आम्ही भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आणि आनंद आहे की सकाळपासून बऱ्यापैकी सगळेजण येऊन गेले. आणि हे हरभंडारी किरण भाऊ यांचं त्रेपन्नावं आज रक्तदान आहे. म्हणजे खूप छान की दर सहा महिन्यांनी की तीन महिन्यांनी ना, दर तीन महिन्यांनी ते रक्तदान करतात की हा आदर्श सगळ्यांनी घ्यावं.
तीन तीन.
ह्या रक्ताचा कोणाला तरी गरजूंना उपयोग होणार आहे आणि एखाद्याचं ह्या रक्तदानामुळे जीवदान त्याला मिळेल. तर सगळ्यांना विनंती आहे की खरंच निदान तीन महिन्यांनी नाही, सहा महिन्यांनी नाही, वर्षातून एकदा रक्तदान करा. खरं तर आम्ही महिला उत्सुक असतो, पण आमचं एच बी कुठेतरी मार खातं आणि तेवढं भरत नाही तुमच्या इथे बारा साडेबारा, म्हणून आमचं रक्त घेत नाहीत तुम्ही. पण जर अकरा असेल तर घेतलं तर आम्ही सगळ्या नक्कीच तयार असू. आणि खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.
बोला.
इनरव्हील क्लब ऑफ नारायणगाव आयोजित जागर ती तिच्या आरोग्याचा जागतिक रक्तदान शिबिर निमित्त आम्ही सलग तीन वर्ष रक्तदानाचा उपक्रम घेत आहोत. इनरव्हील क्लबच्या निमित्ताने इनरव्हील क्लबच्या ग्रुपतर्फे आम्ही हे शिबिर आयोजित केलेले आहे. असेच अनेक सामाजिक उपक्रम आम्ही या शिबिरानिमित्त घेत असतो. इनरव्हील क्लबच्या वतीने आम्ही बरेच सामाजिक उपक्रम राबवत असतो. त्यात हा भव्य दिव्य रक्तदानाचं शिबिर आम्ही सलग तीन वर्ष घेत आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.